रात्र झाली होती. वाडा अगदीच भयान झाला होता. कारण वाड्याचा प्रकाश गेला होता. सगळीकडे मठ्ठ काळोख पडला होता. कुत्री भुंकत होती. वारा सुटला होता. ढग गडगडत होते. आत्ताच पाऊस येईल असं वाटत होतं. पण त्याआधीच तिची किंचाळी वाड्यात घुमली. तिची किंचाळी कानावर पडली आणि किचनमध्ये प्रकाशासाठी मेणबत्त्या शोधणाऱ्या त्याच्या हृदयात धडकी भरली. तसंच हातचं शोधायचं काम सोडून तो किचनमधून बाहेर पडला आणि धावतच जिन्यावरून त्याच्या रूमकडे निघाला. वाड्यात अंधार पडला होता. त्यामुळे प्रकाशासाठी त्याने मोबाईलची टॉर्च चालू केली होती. आताही त्याच प्रकाशाच्या आधारे तो त्याच्या रूममध्ये आला. पाहतो तर काय, त्याची बायको बेडवर बसून चेहरा ओंजळीत झाकून थरथरत होती. स्वतःशीच काही बडबडत होती. तिची ती अवस्था पाहून तो लगेचच तिच्याकडे आला. तन्वी? त्याने तिला हात लावला. मोबाईलचा प्रकाशही त्याने तिच्याकडे केला होता. तो प्रकाश जाणवता तिने आपल्या चेहऱ्यावरील हात बाजूला केले आणि समोर तो दिसता ती लगेचच त्याच्या मिठीत शिरली. आदित्य, मला अंधाराची खूप भीती वाटते. तुम्ही कुठे गेला होतात? त्याच्या मिठीत शिरून तन्वी थरथरत होती. तिची अवस्था पाहून तोही घाबरला होता. या सगळ्यात तिला अंधाराची भीती वाटते हे त्याला कळले होते. पण आता त्याहीपेक्षा ती त्याच्या मिठीत होती ही भावनाच त्याला सुखावून गेली. अनपेक्षितपणे का होईना पण ती जवळ आली होती. त्याचं हृदय आता चांगलंच धडधडू लागलं होतं. त्याचेही हात नकळत तिच्या पाठीवर विसावले. तिला शांत करण्यासाठी तो प्रेमाने तिच्या पाठीवरून हात फिरवू लागला. तन्वी, शांत हो. आता मी आलोय ना, मग तुला अंधाराला घाबरायची काहीही गरज नाही. शांत हो तू. आदित्य तिला शांत करण्यासाठी तिच्या पाठीवरून हात फिरवत होता. नाही ना, मला खरंच खूप भीती वाटते. तन्वी अजूनच त्याला बिलगत म्हणाली. I know तुला भीती वाटते, पण आता मी तुझ्या जवळ आहे. माझ्याकडे मोबाईलची टॉर्चही आहे. जरा बाजूला होऊन बघ तरी. आदित्य म्हणाला. नाही, तुम्ही आधी पूर्ण लाईट घेऊन या. तन्वी म्हणाली. अगं राजा, आत्ताच लाईट गेली आहे. बाहेर वारा सुरू झाला आहे ना, बहुतेक त्यामुळे लाईट गेली आहे. सहसा लाईट जात नाही, पण आता लाईट गेल्यानंतर तू अशीच माझ्या मिठीत येणार असशील तर मी गावातल्या वायरमॅन काकांना रोज लाईट घालवायला सांगेल. मग तू रोज अशीच माझ्या मिठीत येशील. शेवटचे दोन वाक्य आदित्य स्वतःशीच मनातल्या मनात म्हणाला. ते वारा वगैरे मला माहिती नाही. तुम्ही आत्ताच्या आत्ता लाईट घेऊन या. तसंही मला या वाड्याचीही भीती वाटते. तन्वी म्हणाली आणि त्यावर आदित्य हलकं हसला. वाड्यात काही भूत नाहीत. आदित्य म्हणाला. ते महत्त्वाचं नाही. तुम्ही लाईट आणा, नाहीतर मी तुम्हाला कुठेच जाऊ देणार नाही.
अंधार मला खाऊन टाकेल ना, तन्वी म्हणाली. काय म्हणालीस? तिचं बालिश बोलणं ऐकून आदित्यने मनोमन डोक्यालाच हात लावला. पण तिचा हा बालिशपणाही त्याला आवडून गेला. कधी चुरूचुरू करून मागचा पुढचा विचार न करता बोलणारी वाघीण तर कधी घाबरून मांजर होणारी त्याची बायको काही वेगळीच होती. इनोसेंट होती, भित्री होती, पण तितकीच गोड होती. मी पुन्हा का सांगू मी काय म्हणाले ते? तुम्ही ऐकलं नाही का? लाईट घेऊन या. अंधारात मला काहीच दिसत नाहीये, भीती वाटते. भूत आला तर? तन्वी म्हणाली. देवा, काय हे? हे कोणतं ध्यान तू माझ्या पदरात टाकले? भूत येतील कशी काय? आदित्य पुटपुटला. तिने ते ऐकलं. तुम्ही मुद्दाम करताय ना हे? मी भूतांना घाबरते तर तुम्हाला मजा येते. तुम्ही असाल राक्षस, मी तर माणूस आहे ना, तन्वी छोटं तोंड करून म्हणाली. बाई, तू माणूस वगैरे नाहीस, बाईही नाहीस, लहान बाळ आहेस. बरं चल उठ, आपण खाली जाऊया. लाईट वगैरे केव्हा येईल काही सांगता येत नाही. आज मेणबत्त्या पेटवून घेऊया. चल उठ. आदित्यने इच्छा नसून तिला आपल्या मिठीतून दूर केलं, पण तिने अजून त्याला सोडलं नव्हतं. छोटं तोंड करून ती त्याच्याकडेच पाहत होती. तिने त्याच्या हातात आपला हात घट्ट केला होता. किती घाबरतेस गं तू, कठीण आहे. चल. त्याने तिचा हात अजून घट्ट केला आणि तिला बेडवर उठवून दोघंही रूममधून बाहेर पडले. मोबाईलच्या टॉर्चचा उपयोग करून दोघंही किचनमध्ये आले. किचनमध्ये येईपर्यंत तिने त्याला चांगलंच पकडून ठेवलं होतं. त्याला चिपकून चिपकून चालत होती ती. बरं, तू तुझ्या मोबाईलची टॉर्च चालू कर आणि लेफ्ट साईडला मेणबत्ती शोध, मी राईट साईडला शोधतो, म्हणत आदित्यने त्याच्या हातावर असलेला तिच्या हातांचा विळखा बाजूला केला. नाही नाही, अजिबात नाही. घाबरून तिने त्याला पुन्हा पकडलं. अगं बाई, मी इथेच आहे, आदित्य म्हणाला. तरीही नाही, तन्वी यावेळी चिडून म्हणाली. आधीच ती घाबरली होती आणि तो तिला दूर करत होता. तसं तिला त्याच्याजवळ जाण्याची आणि त्याला चिपकून बसण्याची अजिबात हौस नव्हती. पण अंधारामुळे तिच्या मनात ज्या नसलेल्या भूतांची भीती निर्माण झाली होती, त्यामुळे आता तिला सगळ्यात जास्त त्याची आणि त्याच्या आधाराचीच गरज होती. बरं, दोघं मिळून मेणबत्ती शोधूया, ओके? आदित्य म्हणाला. तन्वीने हुंकार भरला आणि दोघंही मेणबत्त्या शोधू लागले. एके ठिकाणी त्यालाच मेणबत्त्यांचा बॉक्स सापडला. त्याने लगेचच आपल्या हातात असलेला मोबाईल तिच्या हातात देऊन त्यानंतर तो मेणबत्त्यांचा बॉक्स ओपन करून त्यातील मेणबत्त्या काढून त्या पेटवून घेतल्या. एक एक करत त्याने किचनमध्ये आणि हॉलमध्ये मेणबत्त्या लावून घेतल्या.
घ्या, आता सगळीकडे नुसता प्रकाशच आहे. आता तुला भीती वाटत नाही ना? आदित्यने विचारलं. जोवर लाईट येत नाही तोवर काहीच सांगू शकत नाही. ती भीतीने पूर्ण हॉलभर नजर टाकत म्हणाली. अशक्य मुलगी आहेस तू. एवढ्या प्रकाशात तरी काय कोणाला घाबरायचं? बरं, मी किचनमध्ये जातोय. मला आपल्या दोघांसाठी रात्रीचं जेवण बनवायचं आहे. तुला बसायचं तर तू इकडे हॉलमध्ये बसू शकतेस, आदित्य म्हणाला. अजिबात नाही, मी इकडे एकटी थांबणार नाही. मीही तुमच्यासोबत किचनमध्ये येते, तन्वी म्हणाली. मला मदत करायला? आदित्यने विचारलं. नाही, तुम्ही जेवण कसं बनवता ते पाहायला. मेणबत्त्यांच्या मठ्ठ प्रकाशामुळे आता त्याच्या वाघीण बायकोचा आवाज पूर्ववत झाला होता. बरं, पाहायला तर पाहायला ये, पण या लहान मुलांसारख्या हरकती करू नकोस. भूत प्रेत. ए, पण तुला एक खरं सांगू का? तिकडे वर बघ, आदित्य म्हणाला. त्याने जिन्यावरून अडगळीच्या खोलीकडे बोट केलं तसं तन्वीनेही वर नजर करून पाहिलं. तिकडे मेलेली चेटकीण आहे. भॉ. तन्वीच्या कानाजवळ जाऊन आदित्यने चेटकीणविषयी सांगून तिच्या कानात भॉ करून तिला घाबरवले. मॅडम आधीच बऱ्याच घाबरल्या होत्या आणि आता चेटकीण ऐकून तिच्या तोंडाचं पाणीच पळालं. ती तर भीतीने उड्या मारूनच ओरडू लागली आणि शेवटी त्याच्या मिठीत शिरली. चेटकीण? नो नो, हा वाडा भूतांचा वाडा आहे. आई! तन्वी रडव्या स्वरात म्हणाली आणि तिचा हा आवाज ऐकून आदित्य जोरजोरात हसू लागला. त्याच्या हसण्याचा आवाज तिच्या कानावर पडला तसं ती त्याच्या मिठीतून स्वतःहून दूर झाली आणि रागाने त्याच्याकडे पाहू लागली. तुम्ही हसताय का? वर खरंच नाहीये ना चेटकीण? तन्वीने छोटं तोंड करून विचारलं. आता तर त्याला अजूनच हसू येत होतं, पण तिचा चेहरा पाहून त्याने त्याचं हसू ओठातच दाबून घेतलं. वेडी ग माझी बायको, तिकडे कोणी चेटकीण वगैरे नाहीये. मी मस्करी केली, आदित्य तिचे गाल ओढत म्हणाला. पण तिने तर त्याचं बोलणं ऐकून त्याला मारायलाच सुरुवात केली. मुद्दाम मुद्दाम मला तुम्ही घाबरवत आहात. हरामी खडूस, खूप खूप मारेन मी तुम्हाला. तन्वी त्याच्या छातीवर बुक्के मारत होती. तो मात्र तिच्याकडून स्वतःचा बचाव करत होता. बास ए बास, आता काय तू माझा जीव घेणार आहेस का? तसं काही झालं तर मी भूत प्रेत होऊन तुला अंधारात. विचित्रपणे आवाज काढून पुन्हा आदित्यने तिला घाबरवण्याचा प्रयत्न केला आणि ती त्याला अजून जोराने मारू लागली.
ए बाई बस कर, नाहीतर खरंच माझा जीव जायचा. इतक्यात मला तरी मरायचं नाहीये. अरे थांबा. ती अजूनही त्याला मारत होती म्हणून त्याने तिचे हात पकडले. त्याने तिचे हात पकडले तसं ती त्याच्याकडे पाहू लागली. तोही तिच्याकडेच पाहत होता. मेणबत्तीच्या प्रकाशामुळे तिचा चेहरा खूपच सुंदर दिसत होता. तोही काही कमी सुंदर दिसत नव्हता. रंग जरी सावळा असला तरीही दिसायला तो हिरोपेक्षा कमी नव्हता. भलेही त्याच्या डोक्यावर चष्मा होता, पण दिसायला तोही कातील होता. क्षणभर तीही त्याच्याकडे पाहण्यात हरवून गेली. दोघंही एकमेकांकडे पापणी न मिटता पाहत होते. दोघांच्याही नजरा एकमेकांवर खिळल्या होत्या. ती त्याचं निरीक्षण करत होती तर तो तिचं. पण या सगळ्यात त्याचं जास्त लक्ष तर तिच्या ओठांवर होतं, जे प्रकाशामुळे टोमॅटोसारखे गडद लाल दिसत होते. आकर्षित करत होते ते ओठ त्याला. आत्ताच त्या ओठांना स्पर्श करून त्यांना आपलं बनवावं असं त्याला वाटत होतं. तो तिचं सौंदर्य पाहून भान हरवून बसला होता. एक नशा त्याच्या नजरेत चढली होती. त्याचं असं तिच्याकडे पाहणं तिलाही त्याच्या दिशेने खेचत होतं. एक एक पाऊल दोघांनी एकमेकांकडे टाकून ते जवळ आले. जवळ आल्यामुळे दोघांनाही एकमेकांचे श्वास आपल्या शरीरावर जाणवू लागले. त्याने दोघांच्या हृदयाची धडधड वाढली. दोघांसाठी सगळं काही थांबलं होतं. वारा थांबला होता, ढगांची गडगड थांबली होती, कुत्र्यांचा आवाज थांबला होता. आता एकच गोष्ट घडायची बाकी होती, ती म्हणजे त्या दोघांचे ओठ एकमेकांना मिसळून जाण्याची गोड गोष्ट.